नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल आपण वास्तुशांतीची मांडणी केली, आज त्या ठिकाणी आपण वास्तुशांत करतो आहे, वास्तुपूजन करतो आहे. आज वास्तुमुहूर्त श्रावणातला, त्यानिमित्त ही पूजा सुरू आहे. वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूषयाभृत प्रभो मद्गृहं धनधान्यादी समृद्धिं समृद्धं कुरु सर्वदा. समृद्धिं पण म्हणतात आणि कोणी समृद्धं कुरु सर्वदा. तर वास्तू हा आपल्या घराला समृद्ध करतो. वास्तुपुरुष घरामध्ये असणं आवश्यक आहे. वास्तुपूजा करणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण नवीन घर घेतो, नवीन घर शास्त्राप्रमाणे आपल्याकडनं बांधणं होत नाही, तर त्या पूजेसंदर्भातला हा व्हिडिओ बघूयात का होते. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत बरोबर तीन आणि आता आपण चाललो आहे वास्तुपूजा करण्याकरता. एक मित्र खाली थांबला आहे, अजून दोन जण आहेत ते खाली थांबलेत. तर ते आणि आपण सर्वजण आता एकत्र जाऊ यजमानांच्या घरी. यजमानांचं घर असं एकदम आतमध्ये. काल मी खूप वेळ रात्री अंधारात फसलो, पण आज म्हटलं त्यांना त्रास नको व्हायला, आपण सर्वजण जाऊ म्हटलं एकत्र गाडीतनं. तर रात्री आलो आहे दहा वाजता आणि आत्ता चाललो आहे परत तीन वाजता. आज काही झोप नाही, आज फक्त काम आहे. तर टू बी कंटिन्यू, बघूयात काय होतं आहे.
यामि पर्जन्याय नमः पर्जन्यमावाहयामि, जयंताय नमः जयंतमावाहयामि, पुरुषायुधाय नमः पुरुषायुधमावाहयामि, सूर्याय नमः सूर्यमा वास्तुपुरुषाय नमः स्वाहा. वास्तुमूर्ते नमस्ते भूषया प्रभो.
तर मित्रांनो, असं सुंदर वातावरण झालेलं आहे आणि आता मी आणि अवधूत चाललो आहे भूमिपूजन करण्याकरता एका ठिकाणी. अजून लांब आहे आज आजचं ठिकाण. नीरा नदीचं क्रॉस करून जायचं आहे, पारगाव खंडाळा. आता वाजलेत बरोबर दहा बेचाळीस. आज नेमकं घड्याळ घालायचं विसरलो. आज लवकर उठल्यामुळं जास्ती लवकर झोप यायला लागले. कालचं व्हिडिओचं काम राहिलं आहे अर्धवट, एडिट अजून नाही केला काही. तर जाऊयात आपण आता मस्तपैकी उद्योगाला आणि त्यानंतर मग बघूयात काय होते. आज चार वास्तुशांती झाल्या सकाळी सकाळी. अवधूत होता आणि अजून दोघं जण होते. चलो जाऊयात उद्योगाच्या ठिकाणी. निसर्ग खूप छान आहे. आज भूमिपूजन करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या केल्या. जसं की आपण वास्तुशांती करताना रेखाकरण करतो, तसं आज आम्ही सुवर्णाची अंगठी त्यांनी रेखाकरण केलं. ती मी व्हिडिओ काढला कदाचित नाही, पण मी जमीन सारवून तिथं समोर चांदणी काढली बघा, तिथं आम्ही रेखाकरण केलं नंतर.
तर मित्रांनो आता आलो घरी भूमिपूजन करून. आता वाजलेत बरोबर चार वाजलेत, चार साडेचार वाजलेत. सकाळी साडेचारला बाहेर पडलो होतो, आता साडेचार झालेत. आवाजही बदलला आहे, कंटाळा आला. तर एडिट व्हिडिओ कधी करणार मी? कालचं पण राहिले कात्रण, आजचं पण राहिलेलं आहे. तर दोन दिवस दोन व्हिडिओ करायचे आहेत. बघूयात कसं होतं आहे काय होतं आहे. आता गेलो होतो मी पारगाव खंडाळाच्या पुढं आतमध्ये अहिरेगाव म्हणून आहे, तिकडे गेलो होतो. तिथं होतं भूमिपूजन, झालं छान, क्लायंट खुश, आवडलं. आता आपण घरी आणि बाकी बघूयात काय होतं. गुड नाईट, शुभरात्री. आता मी उद्या सकाळीच तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळं गुड नाईट, शुभरात्री, बाय. गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता चाललो आहे वास्तुशांतीला. काल झाल्या चार वास्तुशांत्या आणि एक भूमिपूजन झालं. कालचा दिवस खूप हॅक्टिक गेला, खूपच काम होतं, त्यात लवकर उठावं लागलं. बाकी आजचा दिवस तसा निवांत. आज एकच वाजतो आहे. आज काही माझे वैयक्तिक काम आहेत बँकेची, ती करायची आहेत मला. नाहीतर मग कालच्या उत्तरपूजेत ते आपण फक्त पिशव्या आणायच्यात. बाकी यजमानांना सांगितले तुम्ही सगळं आवरून ठेवा, मी पिशव्या घ्यायला येतो. तर ते संध्याकाळी गेलं, दुपारी गेलं दोन तीन वाजता तरी चार वाजता गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता एक मित्र आहे, त्याच्या तिथं जायचं आहे आणि त्याला घेऊन तो आणि मी असं दोघंजण आम्ही जाणार आहे. आणि बघूयात, आज अवधूत नाही बरोबर. आज माझा एक वेगळा जुना मित्र आहे, त्याला मी दादा म्हणतो, नितीन दादा, तो माझ्याबरोबर आहे. तर चला जाऊ आपण तिकडं, त्याला भेटूयात आणि तिकडनं उद्योगाच्या ठिकाणी जाऊयात. मग सेवंतिका समर्पयामी.
वेगळी तुळस आहे, बघितली का तुम्ही?
हो, तर देवतेंची स्थापना झालेली आहे. हे नितीन गुरुजी आपल्या चॅनलवर नितीन गुरुजी आले आज आलेत. काय बोलणार गुरुजी, काय सांगणार?
वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूषय्या अभिरत प्रभो मद्गृहं धनधान्यादि म्हणजे हे काही जे आहे ना, हा मंत्र आहे, हा कशासाठी आहे? आपण हे सगळं करतो, सगळीकडं पैसे मिळवतो, दिवस रात्र कष्ट करतो, पण त्यातून आपल्याला काय हवंय हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्याला कधीही सुख प्राप्त होणार नाही. आणि ते सुख प्राप्त व्हावं, समाधान प्राप्त व्हावं, भगवंताची सुद्धा प्राप्ती व्हावी, याकरता घराची योजना केलेली आहे. म्हणून प्रसीद पाहिमान देव, त्या वास्तूला आपण प्रार्थना करतो की हे भगवंता, आमचं सगळ्यांचं सर्वंकष असं कल्याण कर आणि आम्हाला धनधान्य समृद्धी इत्यादी मिळू द्या. श्रीराम. चला पाय धुतले का?
श्रीराम समर्थ. हा.
चला वा, आता डोळ्यांना पाणी लावा. अद्य इत्यादी वर्तमान एवं
एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ हवन मध्ये न्यून अतिरिक्त दोष परिहारार्थं ठीक सर्व कर्म प्रपूर्णीं भद्रद्रव्यतां पूर्णाहुतीं आज्येन होष्ये सुपारी देऊ का?
चला ह्यामध्ये तीळ द्या, तीळ द्या, तीळ द्या.
आज्येन होष्ये अग्ने त्वं नामासी. हवन करताना आपल्याकडनं कधी अग्नीमध्ये कमी पडतं, कधी जास्ती पडतं, कधी स्वाहा म्हणताना टाकतो, कधी स्वाहा म्हणायच्या आधी टाकतो, त्यावेळी तो दोष आहे आपल्याला. स्वाहा म्हटलं की अग्नीचं मुख मध्ये गेलं पाहिजे.
सगळं गोळा करून याच्यावर ठेवा.
हे पूर्णाहुती असते, उभा राहा.
हा त्याच्यावर ठेवा, अलीकडे त्याच्यावर पानावर ठेवा, सगळं ठेवा, सगळं काढा.
पूर्णाहुती करता आता उभा राहायचा, उभा राहा. ते टाका आधी, मग उभा राहा. आता चालले उत्तरपूजा आणायला. कालची उत्तरपूजा आज आणतोय. आता वाजलेत बरोबर पाच वाजून दोन मिनटं, घड्याळात पण वाजलेत पाच दोन. तर आता उत्तरपूजा आणायला जाऊ. अजून घरी नाही गेलो उद्योगावरनं. आज आधार कार्डाचा फोटो अपडेट केला, <laughs> नवीन फोटो ठेवला आजचा. आणि आज उत्तरपूजा काल गेलेले चार वास्तुशांतीची उत्तरपूजा आणायला गेलो होतो. आजची वास्तुशांत खूप लांब होती, खूप वेळ गेला. सकाळपासून निघालो आहे मी साडेसात वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत माझं तिथं इथं होतो. आता इथे यायला एवढं उशीर लागला त्यामुळं. चला मग उत्तरपूजा आणू, बाकी घरी जाऊयात, बघूयात काय होते. त्याकरता भगवंतानं सुद्धा वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलं व काशीनगरामधल्या त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, तुम्ही रोज पृथ्वीवर काय फिरता? तर तो ब्राह्मण म्हणतो, तर मित्रांनो सुप्रभात. आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा. आज सकाळी सकाळी झाली पूजा सत्यनारायणाची. आता एक छोटासा हवन आहे देवीचा, चंडी याग आहे, तो करण्याकरता चाललो आहे. ॲक्च्युली खूप काम बाकी आहे माझं. मला मागील काही दिवसांचे व्हिडिओ एडिट करायचे आहेत, ते नाही झालं माझ्याकडनं. एक दोन दिवस मी लेट झालो आहे व्हिडिओ करण्याकरता. माझे लेट व्हिडिओ येत आहेत सध्या. कामान काम आणि हे दोन्ही गोष्टी सांभाळताना थोडंसं प्रॉब्लेम येतो. हे करू का ते करू, ते करू, काम करून मग हे काम करायला वेळ मिळत नाही. हे एक कामच म्हणून मी बघतो ह्याकडं. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ एडिटिंग करणं हे सगळ्यात मुश्किल काम असतं. आपल्याला मेंटली तिथं प्रिपेअर व्हावं लागतं, मनाची तयारी जास्त राखावी लागते. दोन तास आपल्याला तिथं बसावं, जितका वेळ जाईल तितका वेळ तिथं बसावं लागतं. जर आपण शंभर टक्के आपलं लक्ष जर व्हिडिओ एडिटिंग करताना असेल तर आपल्याला वेळ लागत नाही. लक्ष आपलं नसेल तर वेळ लागतो. कधी दोन तास, कधी एक तास, कधी दीड तास असा वेळ जातो. तर तो वेळ देणं होत नाही, दमून येतो ना. त्यामुळं चाललो आहे हडपसरला भावाकडं, भावाला भेटूयात तिथं जाऊन. त्याच्यापुढं त्याच्याबरोबर त्याच्याकडेच काम आहे आजचं. ते त्याच्याबरोबर जाय तो आणि मी एक देवीचं हवन करायचं आहे एका पाठाचं, सप्तशती एक पाठ, तेरा अध्यायांचं हवन आहे. नुसतं हवन तर अध्यायांचं असतं, आधीचं वाचन असतं, नवार्ण मंत्राचं पण हवन असतं, असं आहे ते बघूयात आपण तिथे गेल्यावर.
अ, सत्यनारायणाची पूजा करायची होती.
बरोबर, करूयात ना.
आता हा श्रावणातच.
तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्वतयारी झाली. ह्या ठिकाणी मी जे तयारी केली पूजेची, पूर्ण ताट केले तयार. पुण्यावाचन या ठिकाणी मांडलेले, गणपती पूजन, कलश पूजन, मातृका पूजन, हे पहिलं पुण्यावाचन आहे. आणि पलीकडं होमकुंड आहे आणि देवीचं पीठ आहे. तिथं ब्रह्मादी मंडल, त्याच्यावरती देवीची स्थापना, फक्त देवीची स्थापना या ठिकाणी आज केलेली आहे. तर ही चंडी प्रति मासिक आहे, चंडी हवन आहे फक्त. तर हे तुम्ही पाहताय.